माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ते अतिशय चांगले विषय घेत असतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या कानावर मंत्री म्हणून प्रत्येकाच्या टाकत असतात. त्यांनाही कल्पना आहे की एसटी महामंडळाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून दरवाढ झाली नव्हती. खरं तर त्या दरम्यान डिझेलचे दर वाढले, त्याचबरोबर पेट्रोलचे दर वाढलेत, तुमचे टायरचे दर वाढलेत, कामगारांच्या ज्या पगार होते ते पगार वाढले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये दरवाढ ही अपरिहार्य होती, पण काही वर्षापासून ती झाली नव्हती. त्यामुळे आमच्या प्रधान सचिवांनी जे त्यांना 1998-88 साली 68(2) नुसार जी परमिशन मिळालेली आहे त्या परमिशनचा आधार घेऊन त्यांनी 23 तारखेला दुपारी 4 वाजता ती दरवाढ केली आणि 24 तारखेला मध्यरात्रीपासून ती लागू केली. त्यामुळे परिवहन सेवेचं जे नुकसान दर दिवसाचं 3 कोटी रुपये होत होतं ते आता कुठेतरी त्याला लगाम लागेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.